नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2024, पद आहे अंगणवाडी मुख्य सेविका आणि आजचा जो विषय आहे चालू घडामोडी. नोव्हेंबरमध्ये जे काही चालू घडामोडी झाले आहे या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले आहेत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये अष्टपैलू खेळाडूच्या यादीतील कोणी अव्वल स्थान पटकावलेले आहे? आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये अष्टपैलू खेळाडूच्या यादीत कोणी अव्वल स्थान पटकावलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे हार्दिक पांड्या हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये एकूण किती महिला आमदार निवडून आले आहेत? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये एकूण किती महिला आमदार निवडून आले आहेत? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 20 महिला हे आमदार झाले आहेत, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, 2025 वर्षाची G20 परिषदेचे अध्यक्षपद ब्राझीलने कोणत्या देशाकडे सोपविलेले आहे? 2024 वर्षाची G20 परिषदेचे अध्यक्षपद ब्राझील देशाने कोणत्या देशाला सोपविलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे दक्षिण आफ्रिकेला सोपविलेले आहे, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, भारतात कोणता दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो? भारतामध्ये कोणता दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 26 नोव्हेंबर या दिवशी भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, खालपैकी कोण IPLच्या इतिहासात आतापर्यंत सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे? खालपैकी कोण IPLच्या इतिहासातील आतापर्यंत सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ऋषभ पंत हा काय आहे सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, यंदाच्या वर्षी 26 नोव्हेंबर रोजी भारताची राज्यघटना स्वीकारण्याला किती वर्षे पूर्ण होत आहेत? यंदाच्या वर्षी 26 नोव्हेंबर रोजी भारताची राज्यघटना स्वीकारण्याला किती वर्षे पूर्ण होत आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 75 वर्षे हे पूर्ण होत आहेत, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, भारतीय संघाने महिला आशिया चॅम्पियन हॉकी करंडक स्पर्धेचे कितव्यांदा विजेतेपद पटकावलेले आहे? भारतीय संघाने महिला आशिया चॅम्पियन हॉकी करंडक स्पर्धेचे कितव्यांदा विजेतेपद पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तिसऱ्यांदा हे विजेतेपद पटकावलेले आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, महाकुंभ 2024मध्ये कोठे होणार आहे? महाकुंभ मेळावा 2025मध्ये कोठे होणार आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे प्रयागराज या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, विदेशात एका देशात 12 आंतरराष्ट्रीय शतके झळकवणारा कोण पहिला फलंदाज ठरलेला आहे? विदेशात एका देशामध्ये 12 आंतरराष्ट्रीय शतके झळकवणारा कोण पहिला फलंदाज ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विराट कोहली हा ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, कोणत्या राज्यात देशातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? कोणत्या राज्यामध्ये देशातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे हरियाणा या ठिकाणी संविधान संग्रहाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळवल्या आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक किती जागा मिळवलेल्या आहेत? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 132 जागा हे भारतीय जनता पार्टीने मिळवलेल्या आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, संयुक्त राष्ट्र महासभेने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? संयुक्त राष्ट्र महासभेने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2025 वर्षे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये राज्यात सर्वाधिक मताने कोण निवडून आले आहेत? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये सर्वाधिक म्हणजे राज्यात सर्वाधिक मताने कोण निवडून आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे काशीराम पावावार. काय? काशीराम पावावार यांनी सर्वाधिक मताने हा निवडून आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये राज्यात सर्वात कमी मतदान कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये झालेले आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये राज्यात सर्वात कमी मतदान कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कुलबा या ठिकाणी सर्वात कमी मतदानाची नोंद झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये नोटाला किती टक्के मतदान झाले आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये नोटाला किती टक्के मतदान झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 0.72% हे नोटाला मतदान झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये राज्यात कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतदान झालेले आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये राज्यात कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतदान झालेले आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे करवीर या ठिकाणी सर्वाधिक मतदानाची नोंद झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, झारखंड विधानसभा निवडणूक 2024 मध्ये झारखंड मुक्ती मोर्चा पक्षाला सर्वाधिक किती जागा मिळवल्या आहेत? झारखंड विधानसभा निवडणूक 2024 मध्ये झारखंड मुक्ती मोर्चा पक्षाला सर्वाधिक किती जागा मिळालेल्या आहेत? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 34 जागा हे झारखंड मुक्ती मोर्चा पक्षाला मिळालेल्या आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, आसाम राज्यातील करीमगंज जिल्ह्याचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? आसाम राज्यातील करीमगंज जिल्ह्याचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे श्रीभूमी हे नामकरण करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, झारखंड विधानसभा निवडणूक 2024 मध्ये भाजपाने किती जागा मिळवल्या आहेत? झारखंड विधानसभा निवडणूक 2024 मध्ये भाजपने किती जागा जिंकलेल्या आहेत? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 21 जागा हे जिंकलेल्या आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये राज्यात करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक किती टक्के मतदान झालेले आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये राज्यातील करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक किती टक्के हे मतदान झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 84.79% हे मतदान झालेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, झारखंड विधानसभा निवडणूक 2024 मध्ये झारखंड विधानसभा निवडणूक 2024 मध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने किती जागा मिळवल्या आहेत? झारखंड विधानसभा निवडणूक 2024 मध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने किती जागा मिळवलेल्या आहेत? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 16 जागा हे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने जिंकलेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, भारत आणि कोणत्या देशामध्ये संरक्षण, व्यापार, ऊर्जासह 5 करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आलेल्या आहेत? भारत आणि कोणत्या देशामध्ये संरक्षण, व्यापार, ऊर्जासह 5 करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आलेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गयाना. काय? गयाना हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या देशाच्या the order of excellence या सर्वोच्च पुरस्काराचे सन्मानित करण्यात आलेले आहे? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा the order of excellence हा या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गयाना. काय? गयाना हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, इस्रोच्या गगनयान मोहिमेला मदत करण्यासाठी नुकत्याच कोणत्या देशाने करार केलेला आहे? इस्रोच्या गगनयान मोहिमेला मदत करण्यासाठी नुकताच कोणत्या देशाने करार केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ऑस्ट्रेलियाने करार केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, जागतिक सहकार संमेलन 25 ते 30 नोव्हेंबर दरम्यान कोठे आयोजित करण्यात आले आहे? जागतिक सहकार संमेलन 25 ते 30 नोव्हेंबर दरम्यान कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी घोषित करण्यात आलेले आहे. कोणत्या ठिकाणी मित्रांनो? नवी दिल्ली या ठिकाणी. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, जगातील सर्वोत्तम शहराच्या यादीत कोणत्या शहराचे अव्वल स्थान मिळवलेले आहे? जगातील सर्वाधिक शहराच्या यादीत कोणत्या शहराचे अव्वल स्थान मिळालेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लंडन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, किती कोटीच्या नैसर्गिक शेतीच्या राष्ट्रीय अभियानाला केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे? किती कोटीच्या नैसर्गिक शेतीच्या राष्ट्रीय अभियानाला केंद्र सरकारने ही मंजुरी दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2481 कोटीला ही मंजुरी दिलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, जागतिक पातळीवरील दूध उत्पादनापैकी किती टक्के उत्पादन हे भारतात होते? जागतिक पातळीवरील दूध उत्पादनापैकी किती टक्के हे उत्पादन हे भारतामध्ये होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 24% हे उत्पादन दुधाचे भारतामध्ये होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये सर्वात कमी मतदान कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेले आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये सर्वात कमी मतदान कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मुंबई शहर या ठिकाणी सर्वात कमी नोंदणी म्हणजे मतदानाची झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये एकूण किती टक्के मतदान झालेले आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये एकूण किती टक्के हे मतदान झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 65% हे मतदान झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीचे तुम्हाला वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.